मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात रा बा पाटील विद्यालय केंद्रस्तरावर प्रथम. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात रयत शिक्षण संस्थेचे रा बा पाटील विद्यालय सडोली खालसा शाळेचा माध्यमिक गटामध्ये केंद्रस्तरावर प्रथम क्रमांक आला. याबद्दल पंचायत समिती करवीरच्या वतीनं कोल्हापूर येथे शानदार समारंभात शाळेला प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. गटशिक्षणाधिकारी माननीय समरजित पाटील, कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय जाधव साहेब, प्रशासन अधिकारी माननीय शंकर यादव साहेब यांच्या हस्ते मुख्याध्यापक श्री SB Kurne साहेब व शिक्षक प्रतिनिधी श्री RV Shinde यांनी पारितोषिकाचा स्वीकार केला. विद्यालयाच्या या यशामुळे शैक्षणिक क्षेत्रात सर्वच शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी यांचं कौतुक होत आहे. संस्थेचे जनरल बॉडी सदस्य माजी आमदार माननीय संपतराव शामराव पवार पाटील बापू, स्कूल कमिटी सदस्य माननीय अशोकराव पवार पाटील, माननीय बाळासो साळुंके, माननीय उदयसिंह पवार पाटील, माननीय प्राध्यापक विक्रमसिंह पवार पाटील यांनी अभिनंदन केलं आहे. तसेच संस्थेच्या विभागीय स्तरावरून दक्षिण विभागीय अधिकारी माननीय विनयकुमार हंशी साहेब, सहाय्यक विभागीय अधिकारी माननीय उत्तमराव वाळवेकर साहेब, माननीय अँथनी डिसोजा साहेब यांनी विशेष असे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. Hirkani News करिता कार्यकारी संपादक विलास मोरे, कोल्हापूर.